साबुदाणा वडा बऱ्याचदा तेलामध्ये फुटतो, तसेच तेलकट पण होतो. तर हलका पोकळ खुसखुशीत साबुदाणा वडा कसा करायचा ते आपण पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी साबुदाणा घेतलेला आहे. हा 2 वाटी साबुदाणा घेते मी. आता हा साबुदाणा आपण पहिला स्वच्छ धुवून घ्यायचा. 2-3 पाण्याने स्वच्छ घ्यायचा, एकदम स्वच्छ पाणी येईपर्यंत त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा. हे तुम्हाला आता मी पाणी दाखवते, बघा कसं स्वच्छ झालेलं आहे. आता हे पाणी मी ओतून घेते आणि आपलं साबुदाणा भिजेपर्यंत थोडंसंच पाणी टाकायचं आहे. पाणी जास्त टाकायचं नाही साबुदाण्यामध्ये, अगदी साबुदाणा भिजेपर्यंत टाकायचं. साबुदाणा मी 5-6 तासासाठी भिजत ठेवलेला आहे. साबुदाणा भिजतोय तोपर्यंत आपण हे बटाटे उकडून घेऊया. हे बटाटे उकडलेले, थंड झालेलं आहे कुकर. आता मी बटाटे काढून घेते. बटाटे आता मी सोलून घेते. हे आपले 7 तास झालेले आहेत. हे साबुदाणा दाखवते मी तुम्हाला. साबुदाणा बघा कसा फुललेला आहे, एकदम असा मोत्याच्या दाण्यासारखा झालेला आहे, एकदम असा सुटसुटीत झाला. पाणी प्रमाणात टाकायचं म्हणजे साबुदाणा चांगला फुलतो. आता आपण 2 वाटी साबुदाणा भिजत टाकला होता, तर त्याचा फुलून असा 4 वाटी होतो, म्हणून हा 4 वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा घेतला की त्याला आधी हाताने असं कुस्करून घ्यायचा किंवा मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरून घ्यायचा, म्हणजे साबुदाण्यामध्ये जे पाणी असतं ते निघून जातं आणि साबुदाणा आपल्या तेलामध्ये फुटत नाही. आता हे बटाटा, आता बटाटा पण घेताना आपण कधी कधी जास्त घेतो. 2 वाटी साबुदाणा होता, त्याचा 4 वाटी झाला, म्हणजे आपल्याला बटाटा कुस्करलेला 2 वाटी घ्यायचा आहे. याच्यामध्ये आता चवीनुसार मीठ टाकायचं, 1 चमचा लिंबू रस टाकायचा आणि 1 चमचा साखर टाकलेली आहे. याच्यामध्ये 1 वाटी मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आता हे मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं जिरं घेतलेलं आहे. तुम्ही जिरं खात असाल तर टाकायचं, नाही तर फक्त नुसत्या मिरच्या घ्यायच्या, त्या असं खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायच्या किंवा मिक्सरला बारीक केल्या तरी चालतील. हा हिरव्या मिरची आणि जिऱ्याचा ठेचा मी आता करून घेते. हे असे ओबडधोबडच केलेलं आहे, जास्त बारीक केलेलं नाही आहे. हे आता मी त्या साबुदाण्याच्या मिश्रणामध्ये टाकून घेते आणि सगळं चांगलं मिक्स करून घेते. हे व्यवस्थित हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेतलं. आता याचे मी वडे करून घेते. वडे करताना थोडेसे चप्पट करून घ्यायचे, एकदम असे जाडे जाडे करायचे नाहीत. हे सर्व मिश्रणाचे मी आता वडे बनवून घेते. हे आपले सर्व वडे आता बनवून झालेले आहेत. हे वडे बनवून झाले की 20 मिनटं त्याला असेच ठेवून द्यायचे, म्हणजे साबुदाणा अजून चांगला फुलतो आणि आपला वडा चांगला असा खुसखुशीत होतो. हे 20 मिनटं झालेली आहेत. मी एका बाजूला तेल गरम करत ठेवलं होतं. आता त्याच्यामध्ये साबुदाणा वडे मी तळून घेते.
आलटीपलटी करून घ्यायचे. साबुदाणा वडा चांगला सोनेरी कलरवर असा तळून घ्यायचा. बघा साबुदाणा, एक एक साबुदाणा कसा फुललेला आहे तो बघा. आता तुम्हाला मी एक चमच्याच्या सहाय्याने करून आवाज दाखवते. बघा कसा याचा कुरकुरीत आवाज येतोय. हाताला तेल पण लागलेलं नाही आहे. मी असाला उलटा सुलटा करते तरी पण. आता याला मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा आतून कसा पोकळ आहे. तुम्हाला माझी छोटीशी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण. तो भी नहीं आया.